हाय मित्रांनो, शुभ दुपार. Thank you. चला, आता आपण पावसाचं वातावरण जराशी बघूया, बाहेर कसा पाऊस पडतोय. मित्रांनो, खूपच छान वातावरण झाले, सगळं ढगाळ वातावरण झाले आज मित्रांनो. आणि पाऊस दुपारात 2 वाजता येतोय रोज. तर कसं वाटलं तर व्हिडिओ सांगा यूट्यूबला कसं वाटतंय. आणि मस्त वातावरण असं, काय बाहेर फिरता येत नाही, पाऊस लागतोय, मोबाईल दिसतोय, त्यामुळे काय करता येत नाही मित्रांनो. तुम्हाला बाहेरून दाखवतोय. तर कसं वाटलं इकडं आमचं पावसाचं वातावरण? आज पाऊस आलेला आहे आणि सध्या चांगला आहे. व्हिडिओला आज अपडेट एक नवीनच, म्हणजे चांगलं व्हिडिओला बोलण्याचं हे झालं आहे. शांत वातावरण झालं आहे पावसावर. मस्त पाऊस पडलेला आहे. थंडी, उन्हापासून कडक ऊन पडलं होतं सकाळी आणि त्यामुळे आत्ता यूट्यूबला बी काय व्हिडिओ ते अपडेटच व्हाय नाही. मोठा व्हिडिओ झाला कुठून माझ्याकडून, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ काय अपडेट होत नाही लवकर. तर काय करा काय समजत नाही. तर तुम्ही मित्रांनो एवढा यूट्यूबला भरपूर लाईक करा, तर आवडला तर शेअर करा. आणि आज पावसाचं वातावरण वेगळंच झालं आहे. जनावर आतमध्ये बांधलेले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला पाऊस बघा कसा दिसतोय. तर लाईक करा, शेअर करा. आमची गाय कशी बांधली बघा पत्र्यात.